आज पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीनं आयोजित कार्यक्रम प्रतिष्ठित नागरिक संवाद आणि पोलीस पाटील मेळावा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे म्हणून आणि पारधी समाजाचे दैवत माननीय कृष्णप्रकाश साहेब, या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय पंकज देशमुख साहेब, बारामती विभागाचे अपर पोलीस अधीक्षक माननीय गणेश बिरादार साहेब, पुढं बसलेले सर्वच माझे बंधू भगिनी आणि विशेष करून आज आवर्जून उल्लेख करूशी वाटतो, माझ्या कामाची सुरुवात ज्यांच्यापासून सुरू झाली ते माझे बंधू पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव साहेब, ज्यांच्यापासून पुस्तक प्रकाशन माझं 2003मध्ये झालं आणि आजचे LCBचे प्रमुख अविनाश शिळीमकर साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, मुळातच पारधी म्हणले की चोर दरोडेखोर अशा नजरेने पाहिले जात असलेल्या समाजात माझा जन्म आणि या समाजातून पुढे येत असताना ज्यांच्या मार्गदर्शनासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेला, मुळातच माननीय कृष्णप्रकाश साहेबांची सुरुवात साहेबांनी बुलढाणा, अहमदनगर आणि सांगली या ठिकाणी विशेष पारधी समाजासाठी विशेष मोहीम राबवल्या आणि त्या मोहिमेमध्ये माझ्यासारखे अनेक तरुण उभं राहिले. साहेब, आज आनंद वाटत आहे की 16 वर्षाच्या, 17 वर्षाच्या चळवळीमध्ये पारधी समाजाला चोर दरोडेखोर म्हणून या जिल्ह्यामध्ये अत्यंत एक वेगळ्या भावनाने पाहिलं जात होतं. परंतु आज आनंद होत आहे की ज्या जिल्ह्यामध्ये पोलीस आणि पारधी एकामेकाला दुश्मन म्हणून पळत होते, परंतु त्या जिल्ह्यामध्ये आज पोलीस पाटील म्हणून या जिल्ह्यातील 6 पारधी समाजाचे तरुण इंदापूर, बारामती या ठिकाणी पोलीस पाटील म्हणून साहेब काम करत आहेत पारधी समाजात. त्याचं सर्व श्रेय जातं साहेब या ठिकाणचे सर्व प्रतिष्ठित चांगल्या अधिकाऱ्यांना. नवीन अधिकारी येतात पण त्यांची मनभावना जुळेपर्यंत थोडा वेळ लागतो, परंतु पारधी म्हटलं की हमेशा चोर दरोडेखोर या नजरेने पाहिल्यामुळं थोडं अजूनही भेदभावाची तरी कमी झाली नाही. जसं आपण आता म्हणले की सूचित करावं, आता वेगवेगळ्या विषयातून मगाच्यापासून ऐकत आहे की पोलीस पाटील म्हणत होते की बाबा आम्हाला 15,000 काय पेन्शन अमुक तमुक वाढावी. प्रत्येक कर्मचारी, प्रत्येक अधिकारी म्हणत होता आमचा बी भत्ता वाढावा. आता विनामूल्य सेवा करताना आमच्यासारख्याने काय मागावं?
रात्रंदिवस पळताना नागपूरमध्ये आपण येत आहे पुण्यामध्ये. मी रात्री साहेब नागपूरहून निघालो, आपल्याला मेसेज देखील केला. मी रात्री नागपूरहून निघालो आणि सकाळी घरी आंघोळ केली आणि आता तुमच्याजवळ आलो चहा पिऊन, कारण अशी संधी पुन्हा मला मिळण्यास वेळ लागणार आहे. एक तर 7 वर्षांना कोरोनानंतर पहिल्यांदा कार्यक्रम भरला साहेब. सुसंवाद कार्यक्रमामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, त्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे मन हलके होतात. आपण कामाची दुरुस्ती करण्यासाठी आपण वेगवेगळे विचार या ठिकाणी घेतो. आणि माननीय चंद्रशेखर यादव साहेबांनी ज्यावेळेस भिगवणमध्ये कामाची सुरुवात केली होती त्यावेळेस साहेब क्राईमचं प्रमाण हे खूप कमी झालं होतं. सुसंवादामुळे क्राईम कमी होतो आणि चांगल्या विचाराची त्या ठिकाणी कौतुक केले जाते. 2-3 विषय आहेत की ज्या ठिकाणी आपण जसं वेगवेगळे बाबतीतून काम करत आहे तशाच विषयातून आमची देखील एक मागणी आहे की ज्या समाजाला हमेशा टाकाऊ नजरेने पाहिलं जातं तो धड आता जंगलातही राहिला नाही आणि अजून गावाच्या आतमध्ये बी आलेला नाही. अशा समाजातील गरीब पीडित शोषित कुटुंबांसाठी एक वेगळं पोलीस प्रशिक्षण केंद्र निर्माण व्हावं, त्यांना पोलीस प्रशिक्षणाची ट्रेनिंग दिली जावी आणि त्याच्यासाठी साहेब एक अधिकारी नेमावा अशी आमच्याकडून आपल्याला मागणी करत आहोत. कारण बरेच मुलं शिक्षण शिकत आहे आणि कालांतरानं मन खच्चीकरण झाल्यानंतर ते एक वेगळ्या मार्गाला जात आहे. असं एकच समाजातून आहे, अनेक समाजातून आहे साहेब. जसं आपण बुलढाण्यामध्ये एक वेगळ्या विचारानं वाटचाल केली होती, आज बुलढाण्यासारख्या ठिकाणं 6 सरपंच आहेत, 6 ते 7 सरपंच आहेत, तिथं 2 पोलीस पाटील आहेत पारधी समाजाचे. अहमदनगरमध्ये 20 ते 22 पोलीस कर्मचारी म्हणून सेवामध्ये राज्याची सेवा करत आहेत पारधी समाजाची मुलं. असं विविध ठिकाणं आपण ज्या ज्या ठिकाणं पारधी समाजासाठी काम केलं, मी भगवंताचरणी अशी विनंती करेन की आपल्याला साईडला न देता आपल्याला चांगल्या एका पदावर नियुक्ती व्हावी आणि पुन्हा एकदा पारधी आणि आदिवासी समाजासाठी भगवंतांना आपल्याला हे काम करण्यासाठी एक बळकट ताकद मिळावी. मुळातच आम्हाला बोलण्यासाठी कधीतरी संधी मिळत असते आणि मध्येच आपल्याला वेळ अभावी कमी विषयातून बोलावं लागतो. आनंद वाटत आहे की एक विषयातून बोलताना साहेब हे मात्र नमूद करू इच्छितो की आपण केलेल्या कामाची सुरुवात महाराष्ट्रामध्ये ज्या समाजाकडे चोर दरोडेखोर म्हणून पाहिलं जातं त्या समाजातील आज अतिशय चांगल्या रीतीने पारधी समाजातील लोक सन्मानाने.